हाय, हॅलो, नमस्कार. सेलिब्रिटी कट्टामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपल्याबरोबर आहे जाऊ बाई गावाच्या तिन्ही क्वीन्स, फायनलमध्ये आलेल्या तिन्ही क्वीन्स. आणि सर्वात प्रथम तुमच्या तिघींचे खूप खूप अभिनंदन की तुम्ही एवढी मोठी मोहीम पार केली आहे, इथपर्यंत आलात. आणि आपला पहिला क्वेश्चनच असा असणार आहे की तुमचा पहिला अनुभव ते शेवटच्या दिवसापर्यंतचा अनुभव, म्हणजे जिंकेपर्यंतचा अनुभव कसा होता आतापर्यंतचा?
खूप मोठा प्रश्न आहे, मी 2-3 दिवस लावू शकते या प्रश्नाचं उत्तर द्यायला. पण खूप भारी अनुभव होता. म्हणजे जेव्हा स्टार्टमध्ये आम्ही गेलो होतो असं नाही वाटलं होतं की असं असं इतकं खडतर प्रवास होईल. मला वाटलं होतं की काय गावात जायचंय, मस्त मजा करायची, बघायचं काय करतात गावातले लोक, बघायचंय बघायचं असं वाटलं होतं. पण इतकं काही शिकायला मिळालं, इतकं प्रेम मिळालं, इतकं म्हणजे जी एंट्री घेतली होती ज्या रमशानी आणि जी रमशानी एक्झिट घेतली आहे ते दोन वेगळी रमशा आहेत फॉर शुअर. खूप काही शिकायला मिळालं आणि जिंकल्यानंतर तर माझं जगच बदललं आहे हे मी सांगू शकते. तर खूप भारी फिलिंग आहे.
बेसिकली तुमच्या ज्या वाटणीला काक्या मावशा आल्या होत्या, नानी आल्या होत्या, त्यात त्यांनी तुम्हाला काय असं शिकवले, त्यांच्याकडून काय लेसन्स घेतले तुम्ही? कारण की जे आपण सिटीमध्ये असताना ते आपल्याला शिकायला भेटत नाही, जे त्यांच्याकडून खूप काही शिकता येतं.
नानी, हा तेच नानीकडनं मी एक खूप मोठी गोष्ट शिकलेली की नानीची बॅग बघाल ना तुम्ही, एक बॅग होती, माझे एवढे मोठे मोठे दोन बॅग्स होते, तिची एक बॅग होती, तीन त्याच्या लुगड्या होत्या, थोडंसं तिचं एक कंगवा वगैरे सामान, म्हणजे एवढ्या कमी सामानात तिने 7 दिवस खूप आनंद केलाय. आणि आम्ही टेन्शनमध्ये उद्या काय आउटफिट, ते काय, हे काय, विचार केला यार जर हिनी एवढी मजा केली विदाऊट, म्हणजे जेवढं आहे तिच्याकडे तेवढ्या गोष्टींमध्ये तिने जर एवढं मजा केली आहे तर मी का एवढा वेगळ्या वेगळ्या, हा वेगळ्या वेगळ्या गोष्टींच्या मी का नाही छोट्या माझ्या थोड्याशा गोष्टींमध्ये संतुष्टी का नाही करत.
संतुष्टी.
तर ती एक गोष्ट मला शिकायला भेटली की जेवढं आपल्याकडे आहे ना त्या गोष्टीत संतुष्ट राहा, जास्त म्हणजे पाठी पडून.
हावरेपणा.
हा <laughs>
बेसिकली मिनिमलिझम एक प्रकार असतो तो.
या मटेरियलिझम मध्ये नाही जगावं
या,
हा
आणि आपल्यामध्ये जगावं.
सो नानींकडून तुला एक मोठा धडा शिकला आणि तुम्हाला दोघींचा काय असा अनुभव?
हो
नानीचं तर मी बोलेन, नानी एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे, जे आहे तोंडावर बोलते, ते खूप आवडलं. कारण की आपण थोडेसे त्याचं नाही याचं नाही. तर मला ते आवडलं की लाईफमध्ये आपण काही कोणतीही स्टेप घेतो, we should be very clear. आपल्याला जे बोलायचं ते आपण बोलायचंच. असं पाठी राहून ते आपल्यामध्येच मग मनामध्ये राहते आणि मग आपण स्वतःलाच बोलतो ना खेचतो.
या,
तर त्यापेक्षा जस्ट बोला काय आहे ते आतलं आणि ते क्लिअर होऊन जाईल, मला असं वाटतं.
ह्या 2 महिन्याच्या प्रवासात तुम्हाला त्यांचे काही असे प्रश्न खटकले का की त्यांना एक वेगळेच प्रश्न उद्भवत आहेत जे आपल्याला सिटीमध्ये नाही दिसत,
असे प्रश्न म्हणजे मला ॲक्च्युली
गावच्या पातळीवर? ग्रामीण भागातल्या महिलांना काही फेस करावं लागतं जे आपल्याला असं सहजासहजी नाही फेस करावं लागत. खूप सारे असे क्वेश्चन्स आहेत.
त्याच्यासाठी तर आम्ही लिटरली पथनाट्य आणि बगाड
ओके.
हो बारूड.
केलेलं, ज्यामधून आम्ही मेसेज दिलेले, बारूड सॉरी <laughs>
भारूड
या,
बारूड केलेलं, आणि त्यामधूनच आम्ही मेसेज दिलेले की पॅड्स का, पॅड वापरणं काय इम्पॉर्टंट आहे आणि दारू का न पियावे माणसांनी, म्हणजे अति लेवलवर नको, अति तिकडे माती हे आपल्याला माहीतच आहे.
हां.
तर असे मेसेजेस आम्ही केलेले. मग लग्नामधले भांडणं, त्याला कसं तुम्ही फिरतात.
एक्झॅक्टली. कुठे ना कुठे ते आम्ही मोहीम पण गेलेली की कुठे ना कुठे ना आज
हा,
हो.
पण तिकडे थोडं जास्त आहे की स्त्रियांनी घरचे काम जास्त करायला पाहिजे आणि बाहेर ते लोक शेतात पण काम करतात, पण घरचे काम फक्त स्त्रियाच करतात. तर इथे थोडं
घरचं काम प्लस शेतांचं
हा
प्लस शेताचं काम आणि
काम.
हा.
जे पुरुष असतात ते फक्त शेतातच काम करतात.
हा
तर हे तिकडे असंच आहे आणि स्त्रियांनी एक्सेप्ट केलं की नाही, हे तर आपली जबाबदारी आहे, आपल्यालाच करायला पाहिजे. तर ते थोडंसं खटकतं की असं नाही आहे, नाही असायला पाहिजे.
पण थोडा असा हातभार असला पाहिजे.
हा, इक्वॅलिटी.
आणि हे सगळी गोष्ट आपण इकडे नाही, हा इकडे नाही पण शहरात विचार कर, कारण की पुरुष बाई सेम आहे, म्हणजे जे पुरुष करतो ते सगळं बाई करते. ते तिकडे ती गोष्टीचं म्हणजे कुठे ना कुठे थोडं वेगळं पण होतं. तर ते बघून असं झालं की असं काय, पण तेच आहे ना, तिकडच्या ह्यांच्यामध्ये सहनशक्ती आणि जेवढं त्यांना डेडिकेशन आहे ना त्यांच्या फॅमिलीला, ते बघून असं वाटलं कुठे ना कुठे की ह्यांच्याकडनं पण आपल्याला भरपूर काय काय शिकून घ्यायचंय की कसं सगळ्या नाती जोडून, म्हणजे आपलं घर जोडून कसं राहायचं. आणि जे तिकडे समाज आहे ना, म्हणजे कम्युनिटी फिलिंग, ती पण तिकडे आम्हाला शिकायला भेटली. तर थोडं गिव्ह अँड टेक होतं.
म्हणजे एक प्रेमाचा जिव्हाळा असतो तो जो शहरात आपल्याला भेटत नाही.
हो.
बावधन शहराचं ऍक्च्युली नाव त्याचं आहे की एक एक प्रकार म्हणजे what you say, एकठ्ठा, म्हणजे काय बोलतात त्याला, एकत्र येणं.
हा.
बावधनचं ऍक्च्युली ते सिम्बॉल आहे, एकरूप, हा एकरूप होणं.
एकरूप एकरूप होणं.
एकरूप होणं. ओके.
तर तिकडे ती इक्वॅलिटी खूप दिसते आपल्याला, म्हणजे त्या गावाचं नाव आहे.
तुमचा एक टास्क होता ज्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना मनवायचं होतं की आमच्या बरोबर फिरायला चला, तर त्या टास्क बद्दल जरा सांगा, कारण तुम्हाला कशी ती आगे पिछे झाली की बाबा ह्यांना मनवायचंय, ह्यांना आपल्या बरोबर घेऊन जायचंय.
हम्म. हम्म.
मुंबईच्या टास्कला ऍक्च्युली मला असं वाटलं होतं, जेव्हा ते टास्क दिलं होतं आम्हाला की घेऊन जायचं, तर मला असं वाटलं होतं 100-200 काकी असतील की चला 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 जाऊया मुंबईला. पण जेव्हा ऍक्च्युली मी गेले ना शोधायला, तेव्हा सगळ्यांना हे होतं की नाही, घरी वयस्कर लोक आहेत, घरी छोटा बाळ आहे, माझा नवरा आहे, कोणी काळजी घेणार, हे घेणार. तर ते खूप अवघड झालं. पहिले तर मला वाटलं नाही, मी स्वप्न पूर्ण करणार आहे, तर येतील येतील सगळे येतील.
हा.
पण खूप अवघड होतं त्यांना हे पटवून देणं की नाही, तुम्ही स्वतःसाठी वेळ पण काढायला पाहिजे. तर
म्हणजे ती संधी त्यांना, म्हणजे आयुष्यभर ती इच्छा आहे आणि ती संधी पण मिळाली आहे, पण त्यांचं कुटुंब आहे, त्यांचं शेत आहे, त्यांचं आयुष्य आहे, ते त्या आयुष्यावरती त्यांची इच्छा नाही चूज करू शकत.
एक्झॅक्ट.
तर ते बघून वाईट वाटलं की म्हणजे एवढं ते कष्ट करतात आणि त्यांची एक इच्छा आहे, त्याच्यामध्ये पण ते कुठे ना कुठे स्वतःला पाठीच ठेवतात.
सो गर्ल्स, आपला अजून एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे. तुम्ही आता पूर्ण बावधन राहून आलात, गावचं पूर्ण लाईफ बघून आलात, तर गावच्या मुला मुलींसाठी तुम्ही काय आता एक इन्फ्लुएन्स कराल, एक काय त्यांना मार्गदर्शन कराल?
माझ्या मते एवढंच आहे की तुम्ही जगाच्या बाहेर नाही आहात.
हां, एस्पेशली तुमच्या वयाच्या पण ज्या मुली होत्या त्यांच्यासाठी काय सांगाल?
येस, त्याच्यासाठीच मी बोलते की आयुष्यामध्ये जॉब्स हेच सोल्युशन नाही आहे. There are खूप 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 ऑपॉर्च्युनिटीज आहे, तुम्हाला ग्रॅब करायला पाहिजे ते.
Yes yes yes.
आणि कसं करायचं तर आम्ही आहोत, तुम्ही आम्हाला कधीही बोलू शकतात. म्हणजे मी तर लिटरली सांगितलं, फोन नंबर वगैरे देऊन आली की कधीही तुम्हाला कसलीही मदत लागली, आम्ही उभे आहोत तुमच्यासोबत, तुम्ही सांगा एक हाक बस आणि बोलणार.
तू काय सांगू इच्छितेस मुलींना काय?
मला तेच आहे, I think गावात शिक्षण या गोष्टीला अजून तेवढं महत्त्व नाही आहे. म्हणजे तरी बावधन खूप सुशिक्षित गाव आहे, पण मुलींच्याकडे बघितलं तरी शिक्षण तर्फे जास्त खास अशी इच्छा नाही आहे, जसं की अरे मला शिकून हे बनायचं ते बनायचं. I think ती इच्छा जागृती करणं ना या मुलींमध्ये खूप, म्हणजे त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये काय काय संधी मिळून काय काय ते बनवू शकतात, काय काय करू शकतात, ह्याची जर त्यांना जाणीव करून दिली ना तर त्यांना नक्कीच शिक्षणामध्ये पण खूप इच्छा वाढेल. तर ती कुठे ना कुठे आपण गावात करू शकतो आणि असे भरपूर गावात या ग्रामीण भागात करू शकतो की शिक्षणात पुरता इच्छा जागृत करणं की त्यांना काहीतरी बनायचंय, काहीतरी मस्त म्हणजे आयुष्यात करायचंय, ते मला कुठे ना कुठे वाटतं आपल्याला करायला.
ओके, आपला अजून एक शेवटचा क्वेश्चन खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला एवढा गावाशी जिव्हाळा लागलाय तर भविष्यात कधी लाईफ पार्टनर चूज करायचा वाटला तर गावाकडचा असेल का?
हिने तर केलंय, ती तर तयार आहे की शेतकरी पाहिजे.
ओके. ओके,
शेतकरीच ना, कारण की म्हणजे बघितलं ना गावात गेल्यानंतर तिकडची लोक बघितली, तिकड गावकऱ्यांचं प्रेम, हा तेच मी सांगते, गावकऱ्यांचं प्रेम बघितलं, मग कळलं की जर गावकरी असं कुटुंब राहून एवढं प्रेम देतात तर आपला जो जीवनसाथी असेल तो किती प्रेम देईल.
लाईफचा प्रश्न येतो. हा हा,
आणि जेव्हा मला हे शेतकरी मुलांच्या बद्दल कळलं की त्यांना मुली नाही भेटत आहेत, आणि मग मी पर्सनली म्हणजे भरपूर इंटरॅक्शन झाले, भरपूर जागेवरती कळलं की अच्छा एवढं एवढं करतात शेतकऱ्यांची मुलं, पण त्यांना तरीही मुली नाही मिळत का? फक्त कारण की त्यांची आर्थिक स्थिती किंवा त्यांची परिस्थिती वेगळी असते. मी विचार केला ह्या जगात जिकडे प्रेम सगळ्यांवरती भारी पडतो तेव्हा आपण जो एवढा म्हणजे जे एवढे प्रेम देऊ शकतात त्यांना का नाही आपण चूज करत आहेत? तर त्याच्यामुळे माझं तर तसंच झालंय की मला जर छान एकदम मुलगा मिळाला तर शेतकरीच हवा.
तुमच्या दोघींचं काय असं की नाही?
आम्ही असं विचार, आम्ही लहान आहोत अजून, आम्ही बोलू, आम्ही छोटे आहोत.
आम्ही छोटे आहोत.
Okay okay okay.
आम्ही छोटे आहोत. पण एक्झॅक्टली मला वाटतं लव्ह is above all. प्रेम ज्या गावाच्या मुलाशी होईल की शहरातल्या मुलाशी होईल तर ते माझ्यासाठी सेम आहे.
हा हा, ते हा,
शहरातला असो की गावातला असो,
Love is love.
love is love actually, तो कुठूनचाही असो.
love is love.
Thank you so much girls, thank you for the time.
Yes, thank you so much. नमस्कार.